लागणार ना तुम्हाला पण.
मॅडम, आम्ही पैशाचा बंदोबस्त करतो. पेशंटला तुम्ही ॲडमिट करा मॅडम.
अर्धा घंटा लागणार ना, पण तरी टाइम द्या तुम्ही.
तुम्ही हलगर्जीपणा करू नका. पेशंटला काय झालं तर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी.
अर्धा घंटा टाइम द्या.
आम्ही सकाळी पैशाचा बंदोबस्त करतोय.
सकाळी नाही पेमेंट करू शकत.
आता अर्धा एक अर्धा घंटा थांबा ना.
मी सकाळी पैशाचा बंदोबस्त करतोय. पेशंटला सिरियसली मॅटर आहे, I C यूमध्ये टाकायचं आहे.
सकाळी नाही.
सिरियसली मॅटर आहे, सिरियसली मॅटर आहे की नाही?
नाही. नाही.
तुम्ही पैसा पैसे आम्ही चाळीस हजार मागता तर तुम्ही आम्ही चाळीस हजार जमा करू मॅडम सकाळी. पण तुम्ही पेशंटला तत्काळ ॲडमि तुम्ही ॲडमिशन घ्या, तत्काळ प्रवेश घ्या.
सकाळी नाही मॅडम, मॅडम सकाळी नाही. हो मॅडम, सकाळी ना अर्धा घंटा टाइम द्या प्लीज.
तुम्ही नाकारू शकत नाही मॅडम.
ते लोक भेटून अर्धा घंटा टाइम द्या, अर्धा घंटा टाइम द्या.
तुम्ही पैशासाठी पैशासाठी तुम्ही पेशंटचं उप मी आहे मी आहे पेशंटचा रिलेटिव्ह.
पेशंटचं रिलेटिव्ह कोण आहे?
तुम्ही उपचार तुम्ही उपचार करायला हलगर्जीपणा करतात आहे मॅडम.
प्लीज तुम्ही शांत बसा.
ऐका ना मॅडम, मॅडम तुम्ही ट्रीटमेंट चालू ठेवा.
तुम्ही ट्रीटमेंट चालू करा, तुम्ही ट्रीटमेंट चालू करा मॅडम.
मी काय नाही करत आहे. मी इथे काम काम करते. तुम्ही जसे आलात तसे मी
नाही, हा मग काम करतात आहे त्यांना सांगा, जे इन्फॉर्म आहे त्यांना सांगा मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे.
काय पेशंटला झालं ना, मी पोलीस केस करेल मॅडम.
प्लीज प्लीज करा.
हां, तुम्ही पैशासाठी तुम्ही पेशंटला नाकारतात आहे. तुम्ही टाइमपास केला आहे मॅडम. पेशंटला काय झालं, पेशंटला काय झालं तुमची जिम्मेदारी आहे.
ऐका ऐका
मी पहिला सांगतो मॅडम.
मॅडम, ऐका, पेमेंट होणार, तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
पेमेंट होणार. तुम्ही पेमेंटसाठी पेशंट
तो लहान बाळ पण आहे.
काहीतरी पेमेंट करा ना.
सिरियसली ए जा
करणार करणार करणार.
ऍडमिट कसं
बा, बाहेर जा, बाहेर जा. पेशंटला तुम्ही ॲडमिट करून घ्या मॅडम.
तुम्ही सांगा पेमेंट.
हेंचो त्या पेशंटला काय झालं ना, या हॉस्पिटलला हेंचो पुन्हा जाळून टाकेल हा.
सिरियस हा चल चल चल.
आधी सांगतोय मी. हा, पैसे तर मी पुन्हा हे कर.
पेशंटला तुम्ही पेशंटला ॲडमिट करा, पेशंटला ॲडमिट करा मॅडम, पेशंटला ॲडमिट करा.
पेशंटला मला हा पेशंटला ऍडमिट करा पहिले.
अरे पण जरा शिव्या द्यायच्या अगोदर
पैसा
पैशाचं नाही, पैसे.
जर
पैसा मैडम, पैसा पैसा आपको मिल जाएगा,
नाही नाही, ते ठीक आहे. तो हसबंड आहे, ए तुझा तो
अरे हा हसबंड माहिती
पैसा आपको मिल जाएगा,
हसबंड आहे, त्याची बाय त्याची वाईफ आहे, त्याच्या वाईफला काय झालं तुम्ही सगळे जिम्मेदार असाल मॅडम.
शिव्या काय देतात एवढं का?
मी तुम्हाला पहिलंच सांगतो.
अरे
पैसा हो जाएगा ना, पैसा
तुम्ही सगळे मग
अरे काय दिक्कत आहे रे?
पैसा थोड़ा टाइम दो पहले कि उसको एडमिट तो करो.
पैशासाठी तुम्ही नाकारू शकत नाही, पैशासाठी तुम्ही नाकारू शकत नाही. कोणाचा जीव जाईल ते प तर तुम्हाला भारी पडेल मॅडम. डॉक्टर, पेशंटला तुम्ही पैशासाठी नाकारता. मी उद्या सकाळी पैसे जमा करणार आहे. एवढ्या रात्री अर्ध्या रात्री पे पैसे कुठून आणणार?
Sir, these people are not going to pay anything.
देणार ना.
They are not ready to pay a single penny. How can I admit the patient?
पैशासाठी तुम्ही नाकार, आम्ही सकाळी पैसे जमा करू, तुम्ही पैशासाठी नाकारताय.
अरे आप आप ऐसे, वो मैडम आप ऐसा कैसे बोल सकते हो?
ऐका तुम्ही, ऐका.
पहिलं तर बघा ना यार.
हम लोग भरेंगे पैसा, हम लोग को टाइम दो ना.
पैसे आम्ही भरतो
बघितलं
आप एक घंटा दो दो घंटा दो, चल दो घंटा दो,
मॅडम, तुम्ही पैशासाठी नाकारतात आहे.
तुम्ही बघा ना साहेब
मैं
दो घंटा दो,
पेशंटला पहिलं.
रिक्वेस्ट करती हूँ.
आप दो घंटा दो, दो घंटे में आपको पैसा मिल जाएगा ना.
आपकी मीटिंग आने को
मॅडम बघा साहेब, काय झालं तर तुमच्यावर येणार, काय झालं तर तुमच्यावर येणार आहे, मी खरं सांगतोय.
आरामात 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 आरामात
फक्त एक दोन घंटा टाइम द्या मॅडम.
साहेब, पैशासाठी तुम्ही ॲडमिट केलं नाही, I C यूमध्ये आहे, सिरियसली पे पेशंट आहे.
आरामात म्हणतोय ना, आरामात बोला ना.
तुम्हीच बोला सिरियसली मॅटर आहे, तर तुम्ही पैशासाठी नाकारताय.
कोण मी नाकारलं तुम्हाला?
यांनी मॅडमनी सांगितलं की नाही आम्ही ॲडमिशन नाही देणार.
मॅडमनी काय सांगितलं तुम्हाला? ट्रीटमेंट नाही करणार, नाही करणार बोलली, नाही करणार बोलली.
यांनी सांगितलं, यांनी सांगितलं. कुठे ॲडमिट कुठे केले अजून तुम्ही? आम्ही सांगितलं सकाळी आम्ही पैसे आणतो, नाही पहिला पैसे द्या, नाही तर नाही घेणार बोलतात.
मग ते पण काम करतायत, ऐका
तुम्ही घेऊन जावा, तुम्ही घेऊन जावा बोलतात आहे.
तुम्ही पहिलं त्या
ऐका, ते पण काम
ग्लुकोज बिलकोज लावा ना.
पहिला तुम्ही ट्रीटमेंट चालू करा साहेब.
जे प्रोटोकॉल आहे ते बोलतायत ते.
हा.
जे प्रोटोकॉल आहे ते बोलतायत ते.
ठीक आहे, त्यांची बात आम्हाला पण एक दोन घंटा टाइम द्या ना.
आणि पेशंटला काय झालं तर प्रोटोकॉल बोलणार तुमचा? प्रोटोकॉल उत्तर देणार काय हे मॅडम उत्तर देणार?
ऐका ऐका, डॉक्टर साहेब, काय वाद करू मतलब नाही मॅडम, प्लीज एक दोन घंटे थांबा.
पोली पोलीस केस तर करणारच आहे मी, पण पेशंटला काय झालं ना, तुमच्यावर येणार आहे,
हे माझं हॉस्पिटल नाही आहे.
ऐका.
तुमच्यावर येणार आहे,
बरोबर बरोबर.
ओ मॅडम, तुमचं
तुमच्यावर येणार आहे साहेब.
हो, तसा बघा, एक बोलायची पद्धत असते.
हॉस्पिटल नाही बराबर आहे. तुमचं जर घरचं कोणी असलं तर तुम्ही असंच बोलू
बोलायची
माझं
शकता का?
पद्धत नाही, मी सर बोलतोय, मॅडम बोलतोय, सर
घरचं असताना मी घेऊन गेले ते शताब्दीमध्ये.
अरे आयत्या टायमा
बोलतोय, मॅडम बोलतोय, मी
आरामात तुम्ही बोलू शकता.
आयत्या टायमाला कुठून पैसे आणा?
अरे पहले आप एडमिट एडमिट तो करो पहले आप, उसके बाद अपन पैसा कर लेंगे ना.
आरामात बोलतोय. त्यांनी मी दहा मिनिटापासून आर्ग्युमेंट करतोय, तुम्ही अजून पेशंटला ऍडमिटच नाही केलं.
जा ना साहेब, जावा. ग्लुकोज नाही लावलं, काय नाही, नुसतं तुम्ही तपासलं झालं का साहेब? जा ना तुम्ही, जा बघा ना.
ऐका ना, तो लहान पोरगा, पाच महिन्याचा पोरगा, चार
हा, लहान चार
त्याचा लहान ती
महिन्याचा.
महिन्याचा पोरग आहे. हा.
तिचं लहान बाळ आहे.
तुम्ही काय वाद करू का फायदा नाही हो. तुम्ही पण शांत बसा. काय तुम्ही पहिले ट्रीटमेंट करा.
मी आलो.